नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Buldhana superfast. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघू शकता बुलढाणा उपविभागीय परिवहन अधिकारी यांनी आज एका काळी पिवळी टॅक्सी चालक काळी पिवळी टॅक्सी चालकाला थांबवलेले आहे. आणि मित्रांनो, आज बसेस पूर्णपणे बंद आहेत आणि प्रवाशांचे अतोनात हाल चालू आहे. अशा परिस्थितीत परिवहन अधिकारी बुलढाणा यांनी एक काळी पिवळी टॅक्सी थांबवलेली आहे. बघा, या गाडीमध्ये प्रवासी आहेत आणि प्रवाशांचे असे हाल चाललेले आहेत. प्रवासी मॅडमनी या ठिकाणी थांबून धरलेले आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतील. तर आम्ही सध्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची येथे वाट बघत आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी परिवहन विभा विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा हजर झालेले आहेत. आपण या प्रकरणाची सखोल चौकशी वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून करूया. बघा
हे बघा,
सांगा ना तुम्ही सांगा.
मित्रांनो, या ठिकाणी चालू
हा, थांबा, यांना ते- ते चालू करा.
पहिली गोष्ट तुमची
हा
कर चालू कर या ठिकाणी अधिकाऱ्यांचा
गाडी क्लिअर नाही, मुद्दाम तुमचं हे चालू आहे.
हा मुद्दाम माझं
काय
मुद्दा वाद चालू आहे.
तुमचं तुम्हाला तुम्हाला मा-
बघा
काय प्रॉब्लेम आहे सांगा, काय प्रॉब्लेम?
मुद्दाम माझी गाडी पकडायची आहे. तुम्हाला मुद्दाम माझी गाडी पकडायची आहे, कारण तुम्ही तिथं माझी गाडी बंद,
कोणी कोणी सांगितलं तुम्हाला?
मित्रांनो, बघा, बुलढाणा जैन चालक मालक संघटना जिल्हा अध्यक्ष आणि रेणुका माता टॅक्सी संघटना यांनी आज चार दिवस पहिले चार दिवस पहिले
तुम्ही माझ्या गाडीसाठी तुमची तिथून माझी गाडी लावलेली आहे आणि माझी गाडी पकडली. मी काय बोललो रेकॉर्डिंग मध्ये? मी मॅडमला काय बोललो? हे मॅडम रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग बघा. आणि तुम्हाला काय ते
तुम्ही चिथावणीपर वक्तव्य
परिवहन विभाग यांची बातमी
आम्ही
का देताय?
लावलेली होती. त्या
चितावणीवर वक्तव्य करत
तुम्ही चिथावणीपर
बातमीचा
नाही, आम्ही
वक्तव्य
त्यांनी त्यांच्यावर कारवाई म्हणून त्यांचा
पोट भरतोय, आम्ही चितावणीवर वक्तव्य देत नाहीये.
काय तुम्ही सांगितलं त्यांना फोन करून?
वक्तव्य
का-
तुम्ही काय बोलला?
त्यांचा वचपा आहे,
तुम्हाला फोन केला आम्ही, तुम्हाला
तुम्ही बिंदास,
टॅक्सी धारकावर त्यांचा वचपा आहे.
फोन केला, काय प्रूफ आहे?
त्यांचा वचपा काढण्याकरता परिवहन अधिकारी
फोन करून दिलं तुम्हाला. हा, ठीक आहे, मी टाका तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग, काय
ठीक आहे.
यांनी यांनी या ठिकाणी
हरकत नाही. तुम्हाला जी कारवाई करायची करा.
हा, बोला.
सर्व परिवहन विभागातील अधिकाऱ्यांनी या ठिकाणी या टॅक्सी धारकावर जी बातमी तीन दिवस पहिले आपल्या चॅनलवर प्रसारित झाली होती, त्यांचा वचपा काढण्याकरता या ठिकाणी सर्व अधिकारी या ठिकाणी जमलेले आहे आणि त्यांनी ही टॅक्सी पकडलेली आहे. आणि आज आज मित्रांनो पूर्णपणे बसेस बंद पण आहे आणि प्रवास प्रवाशांचे अतोनात हाल आहे. सुरेश भाऊ, आपली ही टॅक्सी परिवहन अधिकारी यांनी का पकडली?
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही फोनवर बोलत होते, मला घरून फोन आला, माझा मुलगा पडला, त्याचा हात तुटला, त्याचा हात तुटला, मग त्याच्यामुळं मी फोन उचलला आणि गाडी साईडला उभीच करत होतो, तेवढंच हे आले, म्हणजे तुम्ही फोन बोलत होते. म्हटलं ठीक आहे, मी बोलत होतो, परंतु माझ्या मुलाचा हात तुटल्यामुळे मला फोन उचलावा लागला,
इकडे वन त्या काका पडशील पड तिकडे गाडी उडवल तुला. हा, ठीक.
मला फोन उचलावा लागला. त्याच्या हाताला प्लास्टरला पैसे नव्हते म्हणून मी दुसऱ्याला फोन केला आणि त्यानं ते पैसे माझ्या मुलाला घरी पोहोचवले, म्हणून मी गाडी साईडला थांबत होतो. पण ते म्हणे की तुम्हाला समज द्यायची. म्हटलं मॅडम मला समज आहे, मी स्वतः मालक चालक संघटनेचा जिल्हा प्रमुख आहे आणि मी स्वतः जबाबदार माणूस आहे, मी काही पोरगा पोरगा नाही आहे किंवा कोणाला ठोकून देईन काही करत. मी त्यांना हे सांगितलं आणि मी त्या- त्यांना हे बोलल्यानंतर ते म्हणे आमचे वरिष्ठ येणार आहे, ते म्हणे माझी कारवाई संपली, तुम्हाला समज द्यायची. म्हटलं काही हरकत नाही. आता वरिष्ठ आले आणि तुम्ही त्यांना बोलले म्हणून राहिले. मॅडमने मला स्वतः सांगितलं की तुमचं सर तुम्ही जे मला बोलायचं ते बोललंय.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, एक मिनिट.
हां हां
मॅडम नमस्कार. आपल्याला सुरेश भाऊ जाधव हे काय बोलले हे आपण सविस्तर सांगा.
बाईट देऊ नका. बाईट आपल्याला बाईट द्यायचा अधिकार नाही. त्यांचं जे काय म्हणणं आहे ते डेप्युटी सांगतील त्यांना, आपण बाईट नाही द्यायचं.
नाही नाही तसं नाही सर, आपण सविस्तर सांग.
काय मी तुम्हाला कशासाठी
हे
मी माझ्या वरिष्ठांच्या पुढे जाऊ, त्यांच्या
सांगू? हा
सुरेश भाऊ जाधव सुरेश भाऊ जाधव आपल्याला काय
अधिकाऱ्यांच्या पुढे जाऊ शकत नाही.
बरं, आमची हा
बोलले हे आपण सविस्तर सांगू शकता सांगू शकाल ना मॅडमला?
कशासाठी सांगायचं पण?
एक मिनिट, आपण ना
हा कशासाठी सांगायचं? ही पद्धत आहे का?
सर तुम्ही मला विचारलं ना, सर तुम्ही मला सर तुम्ही मला काय विचारलं सर तुम्ही मला काय विचारलं?
तुम्ही प्रत्येक कारवाईच्या मध्ये जाऊन बोलता का? मी काय ऐकून घ्या तुम्ही, मी तुमच्याशी बोलता आता, तुम्ही थांबून जा, तुम्ही थांबून तुम्ही थांबून जा.
हा तुम्ही मला हा नाही तुम्ही मलाच बोलले सर आल्या आल्या की तुम्ही माझ्या मॅडमला काय बोलले.
तुमची ह्यांची ह्यांची स्वतःची गाडी क्लिअर नाही आणि याच्यासाठी याच्यासाठी हे हा चल तुला गाडी दाखवतो.
नाही आहे, नाहीच आहे, नाहीच आहे, माझी गाडी क्लिअर नाही आहे, माझी गाडी क्लिअर नाही. हा चला.
ये.
वा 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 तुम्ही नका बोलू, हे अधिकारी आहेत ना, अधिकारी यांनी मला ते हा अधिकारी हा माझी नऊ सीटर आहे, नाईन प्लस वन.
तुम्ही नका सांगू कुणी बोलायचं कुणी नाही बोलायचं. ही गाडी किती सीटर गाडी तुमची? हा नऊ. कसे कसे ही गाडीची खस्ता हालत तुमची.
बघा त्याची कस्ता अलग आहे.
यांच्या गाडीचा फिटनेस नाही, यांच्या गाडीचे परमिट रिन्यू केलेलं नाही, यांच्या गाडीची वयोमर्यादा संपलेली आहे.
बरं बरं हा हा हो हो हो
ठीक आहे, पर्टिक्युलरली आम्ही कुठल्याही कुठल्याही व्यक्तीला टार्गेट करत नाही.
एक
नाही पण तुम्ही मला
एक मिनिट एक
सत्य
करा.
मिनिट एक मिनिट एक मिनिट एक
परिस्थिती
हा हा हा
मिनिट बोला.
सत्य परिस्थिती तुम्ही जाणून घेण्याऐवजी आमच्यावर दबाव तंत्राचा वापर करताय.
हा
सगळ्यात महत्वाची गोष्ट, या गाडीत या एक्स्ट्रा सिटिंग चालली, हा माणूस फोनवर बोलताना गाडी चालवत होता म्हणून या मॅडमनी हा बोल.
एक मिनिट सर, एक minute sir, sir one minute sir one minute माझं एक क्वेश्चन आहे सर. वन बसेसमध्ये बसेसमध्ये पूर्ण प्रवासी स्टँडिंग मध्ये जात आहे आणि बसेसला तुम्ही कधी चलान केलं का?
हा हा
बसेसमध्ये नागरिकाच्या जीवाला धोका झालेला आहे, पूर्ण प्रवासी स्टँडिंग आहे, त्याबद्दल बोला सर.
बर, कुठल्या बसेसवर बोलताय तुम्ही?
एस टी महामंडळ महामंडळाच्या बसेबद्दल.
महामंडळाच्या बसेस.
महामंडळाची
तो लोक लोकसेवा उपक्रम आहे, आहे की नाही?
हा मग
त्यात लोक मेले चालतात,
ऐक मला काय म्हणत नाही नाही मी
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर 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 हा कोणता उपक्रम आहे?
त्यात लोक मेले चालतात,
मी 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 असं म्हणत
हा हा उपक्रम कोणता आहे?
मध्ये लोक मेले.
नाही की त्यांनी ओव्हर सिटिंग ओव्हर स्टँडिंग जावं.
हा उपक्रम कोणता आहे सर हे सांगा.
प्रवा अकरा प्रवासी उभे राहून त्यांना वाहतूक करण्याची मुभा दिलेली आहे.
ठीक आहे,
अकरा प्रवासी नाही सर, बसमध्ये आज
दिली की नाही?
वीस वीस असतात, तीस तीस असतात.
कमीत कमी वीस वीस प्रवासी उभे असतात.
चव्वेचाळीस उभे असतात ती.
ज्या दिवशी आम्ही रोडवर पकडू त्या
हा
हा मग तुम्ही असंच
दिवशी कारवाई करू. आज तुमची गाडी
नाही पकडतच नाही कोणी,
एकदा
एक मिनिट
माझ्यासमोर आली,
पकडत हा
त्यांच्यासोबत करा ना, तुम्ही करा ना रिपोर्टिंग करा ना
एक मिनिट एक मिनिट
तुमची तुमची गाडी आज माझ्या समोर
त्याचं, त्याला कोण नाही.
आपण मॅडम एक मिनिट मॅडम, आपण बसेसवर कारवाई
आली.
म्हणजे तुम्ही काय करताय तुम्ही काय करताय
कधी करणार?
एक मिनिट, तुम्ही रोडच्या खाली थांबा.
की हे जे डिफॉल्टर आहेत त्यांना तुम्ही पाठीशी घालताय घालताय की नाही?
नाही घालत नाही सर, पत्रकार म्हणून सांगत नाही
तुम्ही पत्रकार म्हणून सांगा, एखाद्या माणसाचा जीव गेला त्याला जबाबदार तुम्ही घेणार का जबाबदारी?
हा
सर. मला
मी काय म्हणतोय, नाही नाही
मला बोलू द्या, मला बोलू द्या एक मिनिट,
एक मिनिट
तुम्ही
ऐकून घ्या भाऊ, एक मिनिट ऐका तुम्ही सर.
एक मिनिट थांबा थांबा सर थांबा एक मिनिट सर.
मी एक समृद्धी हायवेवर जी लक्झरी जी लक्झरी जी लक्झरी पलटी झाली होती त्या लक्झरीमध्ये कमीत कमी पन्नास लोक मेले आणि ते पेपर एकही क्लिअर नव्हता.
तुमची गाडी डिफॉल्टर आहे आणि तुम्ही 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 चलान पासून वाचण्यासाठी हे विक्टीम कार्ड घेताय.
अधिकारी झोपले होते काय?
कुणाचा काही खोटी माहिती देत आहेत.
हे अधिकारी झोपले होते का तुमचे? ज्यावेळेस लक्झरी समृद्धी महामार्गावर पलटी झाली तिथं पन्नास
कुठले घे ना, सगळंच घे ना,
घे घे
साठ लोक मेले आणि
घे ना, ही पण गाडी घे,
घे घे पूर्ण घे.
त्या पन्नास साठ लोक मेल्यानंतर तेव्हा तिथे एकही पेपर क्लिअर नव्हता.
हे कॅरियर चाल,
तेव्हा हे अधिकारी झोपलेले होते का?
हे सगळंच घे ना. नाही, वस्तुस्थिती वस्तू हे बघा,
हे अधिकारी जेव्हा झोपले होते का? आणि वस्तुस्थिती ही आहे की आज समृद्धी महामार्गावर चाळीस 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 गाड्या जातात लोडिंगच्या आणि यांचे प्रत्येकाचे कार्ड आहे, अख्ख्या माने यांचे कार्ड आहे, हे यांचे कार्ड आहे.
हे तुम्ही आता तुम्हाला सांगतो, ही सगळी खोटी माहिती आहे, खोटी माहिती आहे, सरळ सरळ
खोटी माहिती, माझे कार्ड आहे,
खोटी
खोटी माहिती आहे.
कार्ड आणतो मी,
माहिती नाही सर.
आता तुम्हाला
चला कार्ड कार्ड आणा सर, फोन आणतो, कार्ड आणतो
एक मिनिट
हा,
यांचं यांचं कार्ड आणतो मी आता.
एक मिनिट एक मिनिट ही माहिती कोणची खोटी नाही
माहिती आहे, लाईव्ह कार्ड
तुम्हाला
सर.
आणतो, लाईव्ह कार्ड आणतो.
हे बघा, ऐका, तुम्हाला सांगतो
सर सर मी जैन
एक एक मिनिट कार्ड
तुम्हाला सांगतो
चालक मालक संघटना जैन चालक मालक संघटना जिल्हा अध्यक्ष आहे
आणतो मी. तुम्हाला वाद घालायचा, तुम्हाला वाद घालायचा आहे.
हे बघा, तुम्ही पत्रकार म्हणून बोलताय की कुठलं टॅक्सी युनियनचे अध्यक्ष म्हणून बोलताय?
सर. आपलं एक तू चुप बस, तू चुप बस. मी पत्रकार म्हणून पण बोलतो आणि जैन चालक
मग पत्रकार म्हणून बोलत असाल तर तुम्ही नाण्याच्या दोन्ही बाजू दाखवा, एक साईड नाही दाखवायची.
ते पण दाखवतो मी, ते पण दाखवतो, पण ऐका माझं
आता तुम्हाला सांगतो, या प्रकरणामध्ये या माणसाची गाडी क्लिअर नाही.
सर तुम्ही माझ एक मिनिट ऐक.
दुसरी गोष्ट, यांच्या संघटना वारंवार आमच्याकडे कंप्लेंट करतात.
हा
यांच्या संघटना कुठल्या काळी पिवळी असलेल्या संघटना आमच्याकडे कंप्लेंट करतात की अवैध प्रवासी, गाड्यांची कागदपत्र संपलेत, ओव्हर सिटिंग चाललंय.
हा
आता आम्ही कारवाई करायची का नाही करायची ते पण सांगा. दुसरी गोष्ट ऐकून घ्या, आता काळी पिवळी संघटनाच आमच्याकडे कंप्लेंट करतात, मग आम्ही कारवाई करायची का नाही करायची?
आता माझं म्हणणं आहे का सांगा. हा बोला. हा
दुसरी गोष्ट, हा सरळ सरळ प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा धंदा आहे आणि याच्यासाठी तुम्ही तुम्ही प्रयत्न करताय की आम्ही कारवाई करू नये म्हणून.
बरं एक मिनिट. आता आता मा- बरं आता माझा प्रश्न आहे.
माझा हे सरळ मत आहे आणि तुम्ही सरळ सरळ दबाव तंत्राचा वापर करताय.
हा आता माझा आता माझा माझा प्रश्न आहे का आता? एक मिनिट, तू चुप ना.
तंत्राने
आता माझा प्रश्न उद्या सर, माझा एक प्रश्न तुमच्या करताय, बाईट तुम्हाला द्यावाच लागेल सर.
मी तुम्हाला बाईट देत नाहीये, मी तुमच्याशी
तुम्ही आज एवढे बोलले.
हे काय ते चालू द्या फक्त काका, आम्हाला मोकळं करून द्या तुम्ही. काय तुमचं भाडं झालं ते करा, आम्हाला सोडून द्या सर.
बघा मित्रांनो, पॅसेंजरचं पण या ठिकाणी हाल आहे सर. एक मिनिट सर,
दादा
सकाळपासून परेशान झालोय, आज लहान लेकरू आहे आमच्याकडे.
सर ओ
बसेस बंद आहे.
हं?
हे लोकांना, हे लोक रडकोंडी आले आणि या लोकांनी यांची गाडी पकडली.
बस नाही आहे आज. आज चार चार पावणे चार
दादा तुम्ही जे
फक्त यांनी वचपा काढला माझ्यावर, कारण मी यांना बोललो होतो म्हणून यांनी वचपा काढलेला आहे.
वाजेपासून बस पकडलेली आहे, गाडी पकडलेली आहे तुम्ही.
तुम्ही ही याला स्टंटबाजी म्हणतात, याला स्टंटबाजी म्हणतात.
आता मी लाईव्ह यांचे पूर्ण दहा कार्ड दहा कार्ड दहा कार्ड जमा करून यांचे लाईव्ह टाकणार आहे मी.
एक मिनिट,
दहा कार्ड यांचे माझ्याकडे, दहा बिल आहे माझ्या.
हे बघा, ऐका ऐका, थांबा थांबा एक मिनिट, ओ थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा फक्त,
आम्हाला आम्ही परेशान होतोय त्याच्यामध्ये.
हो, ही गाडी थांबवा.
एक मिनिट थांबा, थांबा बस, थांबा.
आम्हाला जाऊ द्या. खाली बघा तुम्ही, तुमचं काय करायचं करा ना.
काय करायचं करत बसा तुम्ही.
बघा मित्रांनो, मी जैन चालक मालक संघटना जिल्हा अध्यक्ष सर, माझ्या प्रश्न उत्तर द्या सर. एक मिनिट, तुम्हाला द्यावं लागेल सर.
मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाहीये.
सर तुम्हाला माझ्या प्रश्न उत्तर द्यावं लागेल.
तुम्हाला घ्यायचे ना बाईट रीतसर माझ्या, मी वरिष्ठांची परमिशन घे मग तुम्हाला हा गाडी द्या.
नाही नाही नाही, तुम्हाला बाईट द्यावं लागेल सर. सर तुमच्या सर्वांचे सर तुमचे ओव्हरलोडिंगचे कार्ड चालू आहे सर. सर तुमचे प्रत्येक पॅसेंजरचे, प्रत्येक ट्रकवाल्याकडून ओव्हरलोडिंगचे कार्ड सुरू आहे, याबद्दल बोला.
या लोकांनी पैसे घेऊन डिझेल टाकलेलं आहे मी. माझ्याकडे डिझेल टाकायला पैसे नव्हते, या लोकांनी पैसे घेऊन डिझेल टाकलेलं आहे, एवढी परिस्थिती.
हे बघा, तुम्हाला समज द्यायला गाडी थांबवलेली पण तुमच्या जीवावर येते. तुम्ही ही कायमची स्टंटबाजी करताय.
हो, मग आम्ही नाही करत, आम्ही काही
ही
नाही करत.
स्टंटबाजी.
परवा पण तुम्ही हेच केलंय.
आम्ही हात जोडलेले तुम्हाला, हात जोडलेले आम्ही परवा पण बरोबर हात जोडलेले तुम्हाला.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, तुम्ही सर्व ट्रकवाल्याकडून हप्ते घेता आणि आमच्या
हे ते बाजूला, मी बाईट द्यायला बांधील नाहीये.
बाजूला ते बाजूला
बाईट तुम्हाला बाईट द्यावं लागेल सर.
हे बाबे पडशील ना बाजूला.
तुमचं बाजूला तुमचं बाजूला ठेवायचं आणि आमचं उघडं करायचं.
तुम्हाला तुमचा सर तुम्ही प्रत्येक तुमच्या ओव्हरलोडिंगचे कार्ड सुरू आहे याबद्दल बोला सर.
दादा आत व्हा, आत व्हा,
प्रत्येक ट्रकवाल्याकडून तुमचा दोन हजार महिना, नाशिक दोन हजार, पुणे दोन हजार, भिवंडी दोन हजार, यवतमाळ दोन हजार आणि वाशिम जिल्ह्यात दोन हजार असे तुमचे पूर्ण कार्ड चालू आहे ओव्हरलोडिंगचे.
आत व्हा. ओ ताई, ताई आत व्हा.
जैन चालक मालक संघटना जिल्हा अध्यक्ष बोलतो सर, बाईट द्या सर. सर आपण बोलू शकता.
तुम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून बोलताय का पत्रकार म्हणून बोलताय हे एकदा डिसाईड करा.
मी एक पत्र मी पत्रकार म्हणून पण बोलतो आणि जिल्हा अध्यक्ष म्हणून बोलतो.
दुसरी गोष्ट, हा दबाव तंत्राचा वापर करून तुम्ही चुकीच्या माणसाला पाठीशी घालताय.
दबाव तंत्र कसलाही नाही, दबाव तंत्र कसं सर, हा पोटा पाण्याकरता केलेला व्यवसाय आहे, हा पोटा पाण्याचा धंदा आहे सर.
हा माझा सरळ सरळ तुमच्यावर आहे. एक महिला अधिकारी ज्यावेळी एक समज देण्यासाठी एका माणसाला थांबवते, तुम्ही हे सगळं करता
हे
सर हा पोटा पाण्याचा
का? तर
सगळं तुम्ही केलं.
धंदा आहे सर. बघू शकता, हा पोटा पाण्याकरता धंदा केलेला चालू आहे.
हे दोन दोन गाड्या तुम्ही आणल्या, तुम्ही आणले दोन दोन.
हा
दबाव तंत्र तुम्ही वापरता आमच्यावर,
दबाव तंत्र आणि अधिकाराचा दुरुपयोग आपण करता सर.
तुम्ही करू राहिले आता वापर दूर दूर दूर
बोला.
मी बाईट द्यायला बांधील नाहीये आणि मी माईक
बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता.
नाही. तुम्ही गाडी ठेवू नका, तुम्ही फक्त तुमचे कार्ड चालवा, तुमचे ट्रक चालवा.
मी जैन चालक मालक संघटना जिल्हा अध्यक्ष आहे
तुम्हाला
उगा आरोप
आणि Buldhana superfast news याचा मी पत्रकार सुद्धा आहे,
उगा आरोपी पुरावे माझ्याकडे दहा कार्ड आणून दाखवतो आणि दहाचे दहा कार्ड
अरे उठा
संपादक आहे.
लाईव्ह पेपरला देतो मी, लाईव्ह पेपरला देतो दहाचे दहा कार्ड तुमचे.
हे परिवहन अधिकारी प्रत्येक ट्रकवाल्याकडून प्रत्येक ट्रकवाल्याकडून ओव्हरलोडीचे कार्ड घेतात आणि यांचे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा कार्ड चालू आहे.
तुम्ही ही गाडी चालवून करा, ही गाडी लावा, मला ही गाडी पाहिजे नाही आणि मी तुमच्याच मागे लागणार, तुमच्या प्रत्येक माझं लक्ष राहणार आहे. धमक्या धमक्या म्हणजे तुम्ही आमचा तुम्ही आम्हाला धमकी देताय का? तुम्ही वस्ता गाड्या माझी गाडी थांबवली ना, तुम्ही वस्ता गाड्याला
यांचे कार्ड सोनू दादा आणि यांचे कार्ड म्हणजे
अहो, तुम्हाला ओळखत पण नाही कोण, मी आज पहिल्यांदा तुम्हाला भेटलोय.
असं तुम्ही मला ओळखत नाही म्हणून तुम्ही दोन दोन गाड्या मला चलन करायसाठी दोन दोन गाड्या आणि या मॅडमला मी हात जोडलेले आहे आणि मॅडम म्हणते की आम्ही तुम्हाला असं करू
बरेचशा गुमनाम नावाने यांचे कार्ड चालतात आणि प्रत्येक वाहनधारक यांच्याकडून ओव्हरलोडचे कार्ड घेतो. हे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा ट्रक वगैरे पकडत नाही, पूर्ण ट्रक हे सोडून देतात, असं आहे हे.
नाही म्हणून सांगितलं आम्हाला. घरी ठेवा, करायची करा, काय हरकत नाही, जे करायची कारवाई करा तुम्ही.
बघा मित्रांनो,
तुमच्या कार्ड मी दहाचे दहा कार्ड आणून लाईव्ह टाकतो, प्रत्येक प्रत्येक पत्रकाराला देईन, पत्रकाराला देईन.
बघा या ठिकाणी आपण बघू शकतो, दाखवा दोन्ही गाड्या बघा.
ते दोन दोन गाड्या तुम्ही
असं हे वचपा काढण्याचा प्रयत्न करतायत एक गरीब टॅक्सी चालकावर आणि जाणारे येणारे प्रत्येक.
तुम्ही चालू दोन दोन गाड्या आणा तुम्ही, दोन दोन गाड्या. तुमचा भ्रष्टाचार खूप आहे, तुमच्या प्रत्येक गाडी पासिंगला कमिशन आहे, तुमच्या प्रत्येक गोष्टीला कमिशन आहे. यांच्या ऑफिसमध्ये एजंट शिवाय काम होत नाही. यांच्या ऑफिसमध्ये प्रत्येक एजंटचा एक सिम्बॉल आहे, इरफान ई, गजानन जी, विनोद व्ही असा प्रत्येक सिम्बॉल आहे. यांच्या प्रत्येक पासिंगवर यांचं कमिशन आहे. यांच्या कुठल्याही यांचं कुठलंही काम बिना कमिशनचे यांच्या ऑफिसला होत नाही. एवढे भ्रष्ट लोक आहे आणि हे आमच्या गरिबांच्या मागे लागलेले आहे. यांच्याबद्दल मी जे बोललो होतो तेच आज बोलतो की हे गुंडच आहे रोडवरचे, हे महाराष्ट्र शासनाचे गुंड आहे,
गरिबांना फोनवर बोलून गाडी
भाषा
हे महाराष्ट्र
चालवायची मुंबई.
बरोबर घ्यायची, गुंड बिंड भाषा वापरायची नाही.
शासनाचे गुंडच आहे आणि हे यांची यांचीच आरडाओरड करतात आणि आम्हाला धमकावायचा प्रयत्न करतात. आज माझी गाडी जी आहे, आज माझं पोट भरायचा व्यवसाय यांनी थांबवलेला आहे आणि ही
गुंडागिरी तुम्ही करता, लोकांच्या जीवाशी खेळून.
भरा ना, पोट भरायला कोणाला बंदी नाही, सगळ्यांनी पोट भरा,
बाईक टाका तुम्ही, हा
त्यांचं
पण नियमात
यांची हीच बाईक टाका.
म्हणणं आहे आम्ही आमचं पोट
राहून भरा ना.
यांच्या यांच्या ऑफिसमधून प्रत्येक एजंट बाहेर काढा.
भरायला क्राईम करतो.
यांचं जे ऑफिस आहे यांच्या ऑफिसमध्ये एजंट शिवाय काम होत नाही आणि जनरल माणूस गेला त्याला हे सही देत नाही, याला ओळखत पण नाही. साहेब सुट्टीवर आहे, मॅडम सुट्टीवर आहे, हे तिकडे गेले, बाबू तिकडे गेले, असे हे चळवळ करतात आणि जेव्हा यांना पैसा भेटतो, जेव्हा कमिशन भेटतो तेव्हा हे कामं करतात.
तुमचं बोलून झालं तुमचं?
ओके
झालं का तुमचं बोलून?
झालं?
त्या संघटनेचे अध्यक्ष म्हणून आणि एक पत्रकार म्हणून तुम्ही जबाबदारी घेताय का लोकांच्या ही जी तुम्ही अवैध प्रवासी वाहतूक करताय?
हा
सांगा आता, विचारतो आम्ही तुम्हाला प्रश्न, तुम्ही सांगा.
एक मिनिट, एक मिनिट.
बोला.
संघटनेच्या चालक मालक संघटनेचे अध्यक्ष म्हणून आणि तुम्ही एक पत्रकार म्हणून किंवा संपादक आहेत तुम्ही, कुठल्या काय न्यूज चॅनलचं नाव आहे?
हो मी आहे, हो मी आहे. हा
Buldhana superfast news.
हा, तर सुपरफास्ट न्यूजचे संपादक म्हणून, पत्रकार म्हणून तुम्ही जबाबदारी घेताय का की ह्या आम्ही ही जी अवैध प्रवासी वाहतूक करतो ही करणार? तुमचं म्हणणं आम्हाला करू द्या, आम्ही करू देऊ. तुम्ही जबाबदारी घेताय का?
एक मिनिट मॅडम, माझा तुम्हाला प्रश्न आहे.
माझं बोलणं झालेलं आहे,
तुम्ही
नाही, तुम्ही प्रश्न
आम्ही तुमचं
ठीक आहे, ठीक आहे, त्यांचं
विचारू नका, आता
ऐकतोय,
हा आता
उत्तर द्या, मॅडमचं उत्तर
उत्तर द्या.
मी तुम्हाला देतो.
देऊन द्या.
हा
हा,
आम्ही तुमचं खूप वेळचं ऐकतोय, आम्ही खूप सौजन्य पाळलं, तर तुम्ही पण थोडं ऐकून घ्या.
हो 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 बोला बोला
हो हो ठीक,
हा,
बोला,
ऐका
ते फोनवर
मान्य आहे, बोला
ऐका ऐका ऐका
बोलत होते म्हणजे फोन तुम्ही
बोला.
ऐका मॅडमचं
पंधरा माणसं घेऊन गाडी चालवताना फोनवर ऍक्सिडेंट होऊ शकतो, म्हणून त्यांनी तुम्हाला
ऐका ऐका यांचं ऐका.
म्हणून फक्त कर्टसीने तुम्हाला थांबवायला, फोनवरून बोलू
कर्टसी अंडर सांगितलं फोनवर बोलू नका, तुमच्यावर
मी हात जोडून सांगितलं त्यांना
नका थांबवायला.
कारवाई पण नाही केली.
तर आम्ही हात जोडून तुम्हाला मान्य बा
तुम्ही मॅडम आता तुम्ही सांगा, तुम्ही ओव्हरलोड बंद करणार का?
माझं संपलेलं नाही, त्या प्रश्नाचं
तुम्ही ओव्हरलोड बंद करणार का?
कोण कोणाच्या ओळखीचं आहे कोण नाही
उत्तर मी देते. माझा प्रश्न संपलेला नाही आणखी,
तुम्ही ओव्हरलोडीचे कार्ड बंद करणार आहे का?
हे सर्व माहिती आहे सर्वांना.
तुम्ही एवढे पण काय पॉप्युलर नाही समजू नका स्वतःला नेता.
बोला बोला
मी पॉप्युलर नाहीच
माझा
बोला सर,
आहे, मी जनरल माणूस आहे.
प्रश्न संपलेला नाही.
तुम्ही ओव्हरलोडीचे कार्ड बंद करणार का?
आता का पळताय तुम्ही? माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही.
बोला, तुम्ही पण बोला ना.
तुम्ही जबाबदारी घेता का? स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या की आम्ही जबाबदारी घेतो, आम्ही अवैध प्रवासी वाहतूक करणार.
एकाचा जरी जीव गेला तर आम्ही जबाबदारी घेतो. स्टॅम्प पेपरवर लिहून द्या, मी सीएम ऑफिस पर्यंत
मी कशी काय जबाबदारी घेणार मॅडम?
नाही, मग घ्या
तुमचे फॅक्स
तुम्ही
घ्या ना तुम्ही जबाबदारी
करते.
तुम्ही लिहून द्या मग स्टॅम्प पेपरवर,
मी
तुम्ही जबाबदारी घ्या, तुमच्या
घ्या ना तुम्ही
तुम्ही
तुम्ही लिहून द्या.
गाडीला हात लावत
जबाबदारी घ्या,
तुम्ही लिहून द्या.
नाही.
घ्या ना.
मी कशी काय जबाबदारी घेणार? तुम्ही लिहून
अहो तुम्ही आम्हाला म्हणताय ना सोडा गाडी, म्हणून सांगतो
लिहून द्या साहेब की आम्ही चाळीस टन माल
मी नाही, मी तुम्हाला गाडी सोडा नाही
तुम्हाला.
यांनी मला लिहून द्यावा, यांनी मला लिहून द्यावं की चाळीस टनाचं आम्ही आम्ही
म्हटलं सर. मी तुम्हाला गाडी सोडा नाही म्हटलं.
नागरिक आहे की आमच्या अवैध गाड्यांना
परवानगी
मी तुम्हाला गाडी सोडा नाही म्हटलं सर.
तुम्ही जबाबदारी घेता का?
गाड्या आम्ही जाऊ देऊ. हा,
मी तुम्हाला
तुम्ही
तुम्ही जबाबदारी घ्या मग चाळीस
मी
जबाबदारी घेताय का?
टनाची
तुम्हाला गाडी सोडा नाही म्हटलं मॅडम.
तुम्ही पत्रकार या नात्याने जबाबदारी घेता का?
तुम्ही जबाबदारी घ्या, तुम्ही जबाबदारी घ्या चाळीस टनाची.
मी जबाबदारी कसं घेणार?
मला स्टॅम्प पेपरवर लिहून द्या, तुमच्या एकाही गाडीला हात लावत नाही आणि मी सीएम ऑफिस पर्यंत फॅक्स
मी जबाबदारी घेऊ शकणार नाही. मी कशी जबाबदारी घेणार?
बसा गाडीत बसा तुम्ही,
मी कसं जबाबदारी घेणार त्याबद्दल?
करते तुमचे स्टॅम्प पेपर.
मी जबाबदार नाही घेऊ शकत. मी जबाबदारी कसं घेणार?
या इकडे या. हे गाडीत प्रवासी बसून राहिले, या इकडे या.
जबाबदारी घेऊ शकत नाही मग कसे म्हणताय?
आता याची जबाबदारी घेतील का? या गाडीत परत बसल्यानंतर हे प्रवासी तुम्ही बसून घेऊन आले, हे गाडी हे पासिंगवरती लोक आहे. आता हे या गाडीत प्रवासी बसून घेऊन आले, याची जबाबदारी कोण घेणार मला सांगा. या मॅडम म्हणतात तुम्ही जबाबदारी घेता का? माझ्या गाडीत बारा दहा बारा लोक आहे, आता या गाडीचे लोक आहे, आता हे या, या गाडीचे प्रवासी ही जबाबदारी घेणार का? हे यांनी माझी हो बस बस तुम्ही गाडीत बसा.
म्हणताय ना की आम्हाला इलिगल प्रवासी वाहतूक करू का असं म्हणताय ना तुम्ही?
दबाव नाही, हे या- याची जबाबदारी हे घेतील का? आता हे गाडी या गाडीमध्ये परमिटचे प्रवासी बसलेले आहे तरी हे यांना बसून देत आहे.
हे आम्ही गाडी थांबवली त्या प्रवाशांना नेण्यासाठी.
हा म्हणजे म्हणजे तुम्ही जबाबदारी घेता ते, मग ही जबाबदारी कोण घेईल?
तुम्ही फालतू इथं स्टंटबाजी करणं बंद करा.
ही जबाबदारी कोण घेईल मला सांगा, ही जबाबदारी कोण घेईल?
कोण जबाबदारी घेईल? ही इतर प्रवाशांना सोय व्हावी म्हणून ही गाडी थांबवली.
मग ही जबाब- मग ही गाडी काय, ही काय गाडी काय मग? आज बसेस बंद आहे, ही गाडी काय मग? ही गाडी काय?
बघा मित्रांनो, काळी पिवळीमध्ये बसेस बंद असताना दोन तीन प्रवासी शिल्लक आहे.
बघा हे लोक
त्यामुळे अधिकारी प्रवासी परिवहन विभाग बुलढाणा हे पूर्ण वाहन धारकावर अन्याय करत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की यांची ही अन्यायकारक कारवाई चाललेली आहे. आज बसेस बंद आहे, त्यामुळे काळी पिवळीमध्ये दोन तीन प्रवासी शिल्लक असले तरी हे अन्याय करत आहे. आणि मित्रांनो, यांचे ओव्हरलोडिंगचे पूर्ण कार्ड चालू आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, नाशिकमध्ये, मुंबईमध्ये आणि पुणे, औरंगाबाद अशा प्रत्येक ठिकाणी यांचे कार्ड चालू आहे. आवडले असेल तर गाडी समोर घे. तर मित्रांनो, आपल्याला ही बातमी आवडली असेल तर Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.